वेणुगोपाल उर्फ भूपती हा पॉलिट ब्युरो आणि सेंट्रल ब्युरोचा सदस्य आणि माओवादी चळवळीमध्ये पंचावन्न वर्षांपासून सक्रिय असलेला आणि रिक्रुटमेंट करणारा आणि त्यांना मिलिटरी प्रशिक्षण देणारा अत्यंत महत्वाचा बसवराज राजू नंतरचा हा मोठा नक्सलाइट होता, नक्षलवादी होता. पण त्यांना समर्पण केलं. समर्पण करण्याची कारण काय? केंद्र सरकारची पॉलिसी, महाराष्ट्र सरकारची पॉलिसी की एकंदरीतच नक्षलवादी चळवळीला पूरक वातावरण आता महाराष्ट्राच्या, खास करून विदर्भाच्या गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या जंगलात राहिलेलं नाही का? हाही एक मोठा प्रश्न आहे. कारण दंडकारण्य झोन जो तयार केला गेला होता तो मुळातच महाराष्ट्र, छत्तीसगड आणि तेलंगणा या तीनही सीमा लागत असलेला हा दंडकारण्य झोन होता आणि या झोनमध्ये नक्षलवादी कारवाया मोठ्या प्रमाणात गेल्या अनेक वर्षांपासून चालत होत्या. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार वीस पर्यंतचा जो कालखंड या विदर्भाच्या जंगलातला नक्षलवाद्यांसाठी जर आपण पाहिला तर या एकोणीसशे नव्वद ते दोन हजार वीसच्या काळामध्ये नक्षली चळवळी, नक्सलाइट मुवमेंट ही फोफावली, वाढली आणि दोन हजार चार साली तर ही चळवळ मजबूत झाली आणि याचा कॅडर बेस सुद्धा वाढला.